shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आहे ही सुद्धा माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तो धनसंपत्तीसाठी केला जातो आणि हा जर उपाय तुम्ही करत असाल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशांसंबंधित अडचणी असतील तर त्या दूर होताना दिसणार आहेत. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्याला कष्ट करून सुद्धा यश मिळत नाही आणि अशा वेळी आपल्याला छोटे छोटे उपाय जे आहेत ते करावे लागतात आणि आपण ते केले तर नक्कीच त्यांचा फायदा होत असतो. उद्याचा दिवस आहे बावीस फेब्रुवारी, याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तसाही तुम्ही हा उपाय गुरुवारच्या दिवशी करू शकता, कारण गुरुवार जो आहे तो भगवान विष्णूंचा दिवस असतो. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय असते. तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं आणि भगवान विष्णू यांचा नैवेद्य जो आहे तो सुद्धा कधी ते तुळशीपत्र नसेल तर स्वीकारत नाहीत. त्याच्यामुळे तुळशीला अत्यंत जास्त महत्त्व आहे आणि अशा तुळशीला जर तुम्ही या दोन वस्तू अर्पित करत असाल गुरुवारच्या दिवशी तर त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातील जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतात तर ते सुटत जातात. आर्थिक स्थिती जी आहे ती आपली चांगली होते. आणि त्यातल्या त्यात उद्याच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर हा योग जो आहे तो वर्षामध्ये तीन चार वेळेस येतो, कधी कधी जास्त वेळा, परंतु हा योग येणं म्हणजे खूप भाग्याचं काम असतं, भाग्याचा दिवस असतो तो आपल्यासाठी. आणि त्या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा म्हणा किंवा जास्तीत जास्त जे काही उपाय म्हणा ते आपण करायला पाहिजे. तर असाच एक प्रभावी उपाय उद्या सकाळी आपल्याला करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग आहे, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद ही सुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हळद टाकून आंघोळ करत असाल तर नक्कीच तुमचा गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो, बळकट होत असतो, चांगले प्रभाव देत असतो. याच्यानंतर आपल्याला अगोदर तुम्ही देवपूजा करू शकता किंवा अगोदर तुम्ही तुळशीची पूजासुद्धा करू शकता. तर तुळशीला आपल्याला पाणी घालण्याच्या अगोदर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला तुळशी मातेच्या खाली अर्पण करायची आहे, अगदी थोडीशी. आणि त्याचबरोबर थोडंसं कच्चं दूध जे आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते थोडंसं अर्पण करायचं आहे, अगदी थोडंसं, खूप जास्त अर्पण करू नका. थोड्याशा या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला हळद कुंकू व्हायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. जर तुमच्या तुळशीचं वृंदावन असं असेल की तुम्ही प्रदक्षिणा घालू शकत असाल तर अकरा प्रदक्षिणा घालत घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले जे काही कामं असतील ते आपण करू शकतो. आपल्या घरामधली देवपूजा करू शकतो किंवा देवपूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही तुळशी मातेला या दोन गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करू शकतात. आणि दिवसभरामध्ये कधीही या दोन गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. असं काही नाही की देवपूजेच्या वेळीच करा.
परंतु सकाळी जसं आपण तुळशी मातेला पाणी घालतो, हळद कुंकू लावतो, दिवा लावतो तिथे, तर अशा पद्धतीने आपल्याला सकाळी हे करायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळी तुळशी मातेला पाणी घातलं जात नाही, तर मग त्याच्यामुळे आपण दूधसुद्धा अर्पण करू शकत नाही. तर आपल्याला सकाळी म्हणजे दिवसभरामध्ये संध्याकाळी सहाच्या आतमध्ये हे काम जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, जेवढ्या जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या सेवा करता येतील तेवढ्या करायच्या आहे, कारण आर्थिक परिस्थिती आपली चांगली राहावी यासाठी माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. उपाय जरी असतील तरीसुद्धा उपायांसोबत सेवा करा, म्हणजे त्याचं फळ जे आहे ते दुपटीने तिपटीने आपल्याला मिळत राहील. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. आपल्या घरामध्ये कापूर जाळा, लवंग जाळा, निगेटिव्ह गोष्टी निघून जाण्यासाठी किंवा निगेटिव्हिटी आपल्या घरामधून निघून जाण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी कापूर म्हणा किंवा मग लोबान जो मिळतो तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळू शकता. लोबान जर तुम्ही जाळत असाल तर त्याचे खूप चांगला प्रभाव जो आहे तो आपल्या घरावरती पडत असतो. आजारपण जर असेल तर ते निघून जातं. घरामध्ये सतत एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल तर सलग तुम्ही तीन महिने जर लोबान जाळत असाल तुमच्या घरामध्ये तर त्याच्यामुळे आपल्या घरातील आजारपण जे आहे ते निघून जाण्यास मदत होते. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. कंटिन्युअसली आपल्याला तीन महिने आपल्या घरामध्ये लोबान जो आहे तो जाळायचा आहे. अत्यंत प्रभावी आहे, कोणत्याही प्रकारचे आजार आपल्या घरामध्ये येणार नाही आणि होणार नाही. संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. पुन्हा एक ताईंनी आजच एक उपाय विचारला होता, तर संध्याकाळच्या वेळी कापूर जाळायचा, तर स्वयंपाकघरामध्ये आपण कापूर आणि लवंग या दोन गोष्टी जाळू शकतो किंवा मग फक्त कापूर जाळला तरीही हरकत नाही. स्वयंपाकघरामध्ये आपले स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण स्वयंपाकघर जे आहे ते आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय तर किचन ओट्यावरती सिंकमध्ये भांडे वगैरे नसावेत, जसं तुम्ही रोज करता तसं. पण लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला तिथे कापूर जाळायचा आहे तेव्हा आपलं संपूर्ण किचन जे आहे ते स्वच्छ असावं आणि मगच कापूर जाळा, कारण शुद्धता जी आहे ती तेव्हाच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये निर्माण होणार आहे. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. रोज आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक कापराची वडी जी आहे ती झोपण्याच्या अगोदर आपल्याला जाळायची आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्येच एक पंती आणि एक काडीपेटी आणि थोड्याशा कापराच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवून द्या आणि जेव्हा झोपायला जाणार आहात त्याच्या दोन मिनिट अगोदर हे करून बघा. सकाळी उठून जर तुम्ही त्या स्वयंपाकघरामध्ये गेलात तर तुम्हाला खूप जास्त प्रसन्न वाटतं आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होत असते. आपण स्वयंपाकघरामध्ये आपल्या स्त्रियांचा खूप सारा वेळ जातो आणि स्वयंपाक आपण ज्या पद्धतीने बनवू, म्हणजे तुम्ही जर रागून चिडून जर स्वयंपाक बनवत असाल तर तसंच आपल्या घरातील जे व्यक्ती जेवण करतात त्याच्यामध्ये जातं. परंतु तुम्ही जर प्रेमाने, आनंदाने, आपलं चांगल्या भावनेने जर स्वयंपाक बनवत असाल तर स्वयंपाकसुद्धा तसाच बनतो आणि आपल्या आजूबाजूचे म्हणजे जे आपल्या हातचं जेवण बनव खातात तर ते व्यक्तीसुद्धा तसेच होतात. त्याच्यामुळे आपलं कुटुंब जे आहे ते एक प्रकारे सुधारतं. तर तुम्ही जर कापूर जाळत असाल, दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्यानंतर तुम्हाला कापराचा जो वास आहे तो सुद्धा थोडा थोडा कुठेतरी येत राहतो. सकारात्मक ऊर्जा आपल्याला वाटत असते की आपल्या घरामध्ये सकारात्मक, स्वयंपाकघरामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्टी घडणार आहेत आणि खूप छान वाटतं. नक्की हा ट्राय तुम्ही करून बघा. त्याचबरोबर तुळशीला ज्या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या इतरांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून इतरांची सुद्धा आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. हा उपाय जो आहे तो आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रत्येक गुरुवारी आपण करू शकतो आणि प्रत्येक गुरुवारी आपण करत चला, नक्कीच फायदा होईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.